नमस्कार विद्यार्थी मित्रांनो शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे आज आपण अभ्यासत आहोत पॅट पॅटर्ननुसार इयत्ता पाचवी मराठी विषय प्रथम सूत्र परीक्षा प्रश्नपत्रिका मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनला प्रेस करा संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक यामध्ये इयत्ता पाचवीचा मराठी विषयाचा पेपर हा पन्नास गुणांचा असतो त्यामध्ये दहा गुण तोंडी परीक्षेसाठी आणि चाळीस गुण लेखी परीक्षेसाठी असतात मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा त्यामध्ये तोंडी चाचणी या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात खाली दिलेल्या कृतीवर आधारित प्रश्नांची उत्तरे सांग जसे कृती आहे पतंग बनवणे पतंग बनवण्यासाठी आपण कोणकोणते साहित्य लागतं तर आपण सांगायचं आहे काय काय लागतं डिंक लागतो पेपर लागतो बरोबर त्यानंतर कमटी लागते अशा पद्धतीने तुला कोणत्या रंगाचा पतंग बनवायला आवडेल आपला आवडता रंग या ठिकाणी सांगायचा सा आहे पतंग उंचवण्यासाठी कशाची आवश्यकता असते आणि कोणत्या सणाला पतंग उडवतात मकर संक्रांत अशापर्यंत तुम्ही उत्तर दिले की तुम्हाला पैकीच पैकी होऊन या प्रश्नामध्ये मिळतात प्रश्न दुसरा तोंडीचा आहे खाली उतारा वाच आणि त्या आधारे विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे सांगा हा उत्तर पण वाचायचा आहे दीपा हिरमुसल्या चेहऱ्याने घरी आहे तिचा पडलेला चेहरा पाहून आई स्वतःचीच म्हणाली दीपा नेहमी हसतमुख असते असा उतारा वाचायचा आणि मग आ, शेवटी आता याच्यावर जे प्रश्न आहेत त्यांचे उत्तर आपण तोंडी दे उतारात आलेल्या कोणत्याही दोन म्हणी सांग जसे की उतारा वाचल्यावर आपल्या लक्षात त्यामध्ये या प्रकारचे दोन म्हणी आलेले आहेत अतिथी माती अतिशय अना त्याचा बैल रिकामा आणखी बऱ्याचशे म्हणी उतार्यामध्ये आलेले आहेत तुझ्या मित्र किंवा मैत्रिणीला तू कशी मदत करतेस किंवा करतोस ते सांग हा पर्सनलिस्पॉनचा प्रश्न आहे आपल्या मनाने उत्तर द्यायचं आहे दीपाची मैत्रिणी बाबत काळजीची भावना ज्या वाक्यातून व्यक्त झाली या उत्तरातील कोणतेही एक वाक्य सांग जसे की तिच्यासाठी माझा जीव तुटतो जीव तुटणे म्हणजे काळजी वाटणे बघा लेखी चाचणी या ठिकाणी आहे आता सूचनेनुसार उत्तरेली तुझ्या शाळेची सहल कोठे गेली होती त्याबद्दल माहिती लिहिली सहलीचे ठिकाण आता तुमच्या शाळेची सहल ज्या ठिकाणी गेली असेल मागच्या वर्षामध्ये किंवा किंवा एखादं काल्पनिक उत्तर तुम्ही देऊ शकता जर शाळेची सहल नसेल गेली तर महाबळेश्वर उत्तर या ठिकाणी मी दिलेलं आहे सहलीसाठी सोबत घेतलेले साहित्य सहली जाता आपण काय काय सोबत घेतो जेवणाचा डबा वापरासाठी कपडे इत्यादी इत्यादी तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे सहलीला शिक्षकांनी दिलेल्या दोन सूचना लिहित शिक्षक कोणत्या सूचना देतात सहली निघण्यापूर्वी तर या ठिकाणी दिलेले सर्वांनी शिस्तीचे पालन करावे आणि दुसरी सूचना असते आपला समूह सोडून इकडे तिकडे फिरू नये म्हणजे आपण हरवण्याची भीती असते खाली दिलेला उतारा वाच व सूचनेनुसार खालील प्रश्नांची उत्तर दिली दोन दिवसापूर्वी काही बायका पाण्याविषयी वरडत हातवारी करत बोलत होत्या असा हा उतारा आहे त्यावर प्रश्न उत्तर आईने पावसासाठी वापरलेले संबोधन ले। तर आईने पावसासाठी संबोधन वापरलेलं आहे बघा उंडगे ढोर खालील शब्दाचा तुला समजलेला अर्थ लिह कातावणे म्हणजे रागावणे जोरात ओरडणे जीवकास कातावणे वनवन हिंडणे इकडे तिकडे सैरवेर फिरणे भीमला आईच्या बोलण्याची गंमत का वाटली असेल असे तुला वाटते वाट वाट ते लिहिली आपल्याला का वाटतं ते लिहायचे उत्तर कारण आई माणसांना रागवतात तसे पावसाला रागवत म्हणून भीमला आईच्या बोलण्याची गंमत वाटली असावी खाली दिले शब्दकोळी पूर्ण कर त्यातील कोणताही एक शब्द वापरून एक अर्थपूर्ण वाक्य तयार कर बघा पायात चप्पल नसणे एक नंबरला लिहायचे आपल्याला पायात चप्पल नसणे म्हणजे काय अ सुरुवात आहे आणि पण शब्द म्हणजे अन वाणी बघा अन वाणी आता दुसरा शब्द आहे शेत आता ज्यामध्ये उभा शब्द लिहायचा आहे पहिला अक्षर आणि शेवटचा अक्षर र आहे शेताला असा कोणता शब्द आहे की हा तर वा वर त्यानंतर आरतीसाठी वापरली जाणारी वस्तू का सुरुवात होते शेवटी र आहे का शब्द आता वाक्य माझी आई अनुवाणी पायानेच पाण्यासाठी जाते अशा पद्धतीने आपण याचा वाक्यात उपयोग केलेला आहे शब्द आपण वाक्यात वापरलेला सूचनेनुसार उत्तरले आहे गुणांसाठी उताऱ्यात अधोरेखित केलेल्या नामाऐवजी योग्य सर्वनाम वापर व उतारा पुन्हा आली बघा या ठिकाणी स्वप्नील च्या या नेतृ दीपक कामगिरीमुळे स्वप्नील आनंदी झाला पुन्हा स्वप्नील न म्हणता पण तो आनंदी झाला तर आनंदी झाला आहे शिवाय स्वप्नीलचे म्हणजे कोणाचे त्याचे कांबळवाडी हे गाव देखील आनंदात होऊन निघाले आहे अशा पद्धतीने आपण नामाच्या ऐवजी सर्वनाम वापरलेलं आहे वाक्य पुन्हा लिहिलेलं आहे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा खालील विरामचिन्हे ओळख व त्या रिकाम्या जागेत त्यांची नावे विरामचिन्ह बघा ही छोटा डॅश त्याला आपण संयोग चिन्ह म्हणतो आणि हा जो मोठा डॅश असतो त्याला आपण अपसारण चिन्ह असं म्हणतो कौंसातील सूचनेप्रमाणे बदल कर वाक्य करून आली बघा वाक्य दिलेलं आहे ऊसाची वाहतूक बैलगाडतून केली जात आहे वाक्य भूतकाळात लिहायचं आहे तर उसाची वाहतूक बैलगाडीतून पुढचा प्रश्न आहे योग्य ठिकाणी विराम चिन्ह दे व वा वाक्य पुन्हा सुबे जरा इजार चार बोट कापून टाक घालतीस का तर हे तरी तोंडचे शब्द म्हणतात आपण अवतारण चिन्ह मध्ये घेऊया अवतारण चिन्ह सुबे जरा इजार चार बोट कापून टाक घालतीस का प्रश्नार्थक चिन्ह किती अभिमान वाटतो आम्हाला कविताचा किती उद्गारचक चिन्ह अभिमान वाटतो आम्हाला कविताचा हे उद्गार वाक्य आहे खाली उतारा त्या खाली प्रश्नांची उत्तरे बघा सायंकाळी नदीकाठी गेल्यावर लेखकाने कोणत्या दोन कृती केल्या के के ते लिहायचं आहे तर उतार्यामध्ये लेखकाने काय केलेलं आहे मऊ माती उकरली आणि मातीची छोटी छोटी घरी तयार केली या दोन कृती आपण त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत पावसाळ्यात निसर्गात होणारे बदल दोन तीन वाक्यातली पावसाळ्यामध्ये निसर्गात खूप बदल होतात त्याचं वर्णन आपण करू शकतो पावसाळ्यात निसर्ग हिरव्या रंगाने नटून जातो सगळीकडे हिरवळ पसरते नदी नाले तलाव पाण्याने तुडुंब भरलेले असतात पिके बहरात आलेली असते अशा पद्धती खालील घटनेबाबत तुझ्या मनात येणारे विचार दोन ते तीन वाक्यातली तुझा मित्र किंवा मैत्रीण सायकल चालवताना पडला पडली हे पाहून तू काय करशील तर आपण काय करणार मी तात्काळ त्याला तिला उठवेन त्याच्या किंवा तिच्या जखमीवर प्रथम उपचार करेन आणि पुढच्या वेळी काळजीपूर्वक सायकल चालवण्यास सांगेल खाली कवितेच्या ओळीमधून तुला समजलेले बैलाचे कष्टमय जीवन यावर तीन ते चार वाक्य सण एक दिन बाकी वर्षेभर ओझे मरमर ओढायचे बैलपळा या कवितेतील हे आहे बघा बैल फक्त एक दिवस सणाच्या दिवशी सजवला जातो उरलेले संपूर्ण वर्षभर तो मेहनत करत असतो त्याला दिवस रात्र शेतात ओझं ओढावं लागतं बैलाचं जीवन खूपच कठीण आणि कष्टमय असत असा या ओळींचा अर्थ होतो सूचनेनुसार पूर्ती खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे एक गोष्ट तयार करून लिहि व गोष्टीला समर्पक शीर्षक दे बघा एक राजा अभिकारी राजाचा वाढदिवस अशा पद्धतीने या ठिकाणी ही गोष्ट आपण तयार करायची याच्यावरनं बघा उत्तर समाधानी भिकारी एक राजा आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यात आनंदोत्सव साजरा करत होता सर्वत्र सजावट होती आणि दरबार मोठा कार्यक्रम आयोजित केला होता तेव्हा एक भिखारी दरबारात आला त्याने राजाला धान्य भेट दिले राजाने विचारले तुझ्याकडे इतके थोडे आहेत तरी तू मला काय देणार भिखारी म्हणाला हेच माझं सर्व काही आहे आणि ते मी तुमच्यासाठी वाटून घेतलं आहे ते ऐकून राजा खजील झाला आणि त्याने भिखाऱ्याला खूप भरपूर संपत्ती दिली भिकारी मात्र फक्त थोडंच घेतलं आणि समाधानाने निघून गेला काय शिक भेटते आपल्याला समाधानातच खरा आनंद असतो आमचे घर या विषयावर खालील मुद्द्यांच्या आधारे सहा ते आठ वाक्यात निबंध लिहायचा आहे बघा आपलं घर गर, घराची रचना वातावरण सभोवतीचा परिसर आणि घराविषयी तुला वाटणारा जिवळा आणि प्रेम याच्यावर गोष्ट तयार करायची आपल्याला मित्रांनो तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्ही अद्यापही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये तर व्हिडिओ शेअर आपण गोष्ट बघूया आमचे घर आमचे घर हे आपल्या जीवनातील एक अत्यंत महत्वाचे स्थान असते घरातच आपल्याला शांती प्रेम आणि सुरक्षितता मिळते घराच्या रचनेची रूपरेषा घरातील वातावरण आणि त्याला भावनिक अनुभवांचा परस्पर संबंध असतो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घराविषयी माहिती लिहायची तुम्हाला काय वाटतं आपल्या घराविषयी आपले अनुभव त्या मुद्द्यांच्या आधारे या ठिकाणी निवडामध्ये लिहायचे निबंध हा पाठ करून नये तर आठवून विचार करून लिहायचा असतो मित्रांनो अशा पद्धतीने सराव केल्यास तुम्हाला परीक्षेमध्ये याचा नक्कीच फायदा होईल पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आपण पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये तो तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनल थँक्यू